नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेचे लाखो चाहते आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पारू मालिकेतील पारू बदललेली आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. पारू या मालिकेत मोठा बदल होणार आहे, कारण पारू आता इंग्रजी भाषा शिकणार आहे. गावरान मराठी बोलणारी पारू आता इंग्रजीमध्ये बोलणार आहे, तर तिचा मॉडर्न लुक देखील समोर येणार आहे, कारण ती कंपनीची नवीन मॉडेल आहे. त्यामुळे तिचा बदलता लुक प्रेक्षकांसमोर येणार आहे. या निमित्ताने पारूचा नवीन लुक प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे. तर आदित्य पारूला इंग्रजी शिकवतो, त्यामुळे पारू मालिकेत आपल्यांना मोठा बदल पाहायला भेटणार आहे, कारण आपल्यांना आता गावरान पारू आता इंग्रजी भाषेत बोलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पारू या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.